रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे त्र्याऐंशी. इच्छावे ते जवळी आले, काय बोले कारण, नामरूपी पडिली गाठी, अवघ्या गोष्टी सरल्या. मुकियाचे परिजीवी, साकर जेवी खादली, तुका म्हणे काय बोलो, आता भले मौन्यची. आजवर ज्याची इच्छा केली होती ते जवळ आले, किंबहुना प्राप्त झाले आहे, म्हणून आता बोलावयाचे कारण उरले नाही. इतके दिवस हरीच्या नामसंकीर्तनाची व त्याच्या रूपदर्शनाची इच्छा होती, त्याप्रमाणे ती इच्छा पूर्ण होऊन त्याची प्राप्ती झाली आहे. त्यामुळे मागच्या सर्व गोष्टी संपल्या आहेत. आता काही करावयाचे, बोलावयाचे किंवा मिळवावयाचे राहिले नाही. मुक्याने साखर खाल्ली तर त्याची गोडी त्याला सांगता येत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, याप्रमाणे हरीच्या नामरूपाचे सुख कसे आहे ते काय बोलून दाखवावे, म्हणून आता त्यासंबंधी काही न बोलणेच बरे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.